हॅलो.
हॅलो.
हां बोला, नाव काय ताई तुमचं?
सुवर्ण भानवशे.
सुवर्ण
भानवशे.
भानवशे. कुठून बोलताय तुम्ही?
मोहोळ तालुका सौंदणे.
मोहोळ तालुका,
सौंदणे.
सोलापूर जिल्हा.
हा.
बरं, बोला ताई, काय विषय?
काय नवऱ्याच्या घरी मारहाण आला, वीस वर्ष झाले तरी काय कमी होईना.
बरं, नवऱ्याच्या घरी मारहाण का?
हा.
कशामुळं?
काय तरी खोळ चुका काढून मारतात उगाचच.
बरं, किती वर्ष झालं लग्नाला?
वीस वर्ष झाली की अहो.
वीस वर्ष झालं लग्नाला.
हा, तरी पण मारहाण का कमी होईनाय.
बर.
सरपंच मंडळी हे प्रतिष्ठित मंडळी बोलवून मिटवलं तरी पोलीस केस केली मोहोळला, सोलापूरला महिला आयोगाला केस केली, तरी पण काय कमी होईनाय.
हम्म. बर.
काय करावं मग?
काय बोला की पूर्ण विषय सांगा पूर्ण.
आ
पूर्ण विषय सांगा म्हणून म्हणताय तुमचा आणखी काय विषय, कशाबद्दल त्रास करतो, काय कारण काय?
बाहेर मॅटर आहे हो नवऱ्याचा.
तुमच्याकडे तुमच्याकडे चुकी आहे का त्यांच्याकडे चुकी आहे ते पूर्ण स्पष्टपणे मला सांगा.
त्यांची नवऱ्याची चूक होती हो. बाहेर मॅटर आहे आणि सासू बी गुलाम आहे, नवरा बी मारहाण करतोय.
बर, हां.
हा, गुलाम आहे सासू बी, आम्हाला वेगळं बी राहू दे ना सासू.
बर, सासू आहेत का?
हा, सासरा मेला आहे, पंधरा वर्ष झाली, पण सासू आहे अजून तरण्या पुरवणी सासू आहे. मारहाण करायला लावते नवऱ्याला, भांडणं पेटवती.
कशामुळं?
मला मारल्याशिवाय शांत होत नाही.
हं. बर.
मग सासूपासून वेगळं राहू द्या म्हणलं तर वेगळं बी राहू दे नाही ती.
हं. बर.
काय करावं साहेब?
नवऱ्याचं नाव काय?
सत्यवान बानवशे.
काय करतो तो काम?
काय शेतीचा आहे, दुधाचा धंदा आहे थोडा.
कशाचा धंदा आहे?
दुधाचा दुधाची डेअरी आहे थोडी बारकी एक, आणि शेतीच आहे.
शेती किती एकर आहे?
दो पाच एकर आहे, पण दोन दोघांना भावा भावाला म्हणलं तर दोन एकरच येते.
बर, मग दारू पितो का?
हा. आ
दारू पितो का?
दारू नाही पेत, बाहेर मॅटर आहे त्यांचं.
बर.
हा, त्याच्यामुळे लय मारहाण करतोय, बायकोला नकोच म्हणतोय, तोंडापुढं नांदवायलाच नको म्हणतोय.
हं. हं. तुम्हाला मा मारतो का दारू पिऊन?
दारू पित नाही, पण मारहाण रोजचीच चालू आहे कशासाठी बी. काम पण भरपूर करते, लेकरं बघती.
तुम्ही असं पण बोलताय, दारू पण पिताय बोलताय, दारू पित नाही पण असं बोलताय.
नाही नाही नाही, पित नाही दारू.
मगाशी काय बोललो?
नाही पित नाही म्हणलं.
मगाशी फोन तुम्ही नंतर ना आता फोन लावला नाही, मगाच्या मगाशी पहिल्या स्टार्टिंगला दुपारी दोन वाजता फोन लावल्यावर.
नाही नाही, पित नाही दारू, बाहेर मॅटर आहे.
बर, हां. बाहेर मॅटर आहे का? बरं, हां, बोला पूर्ण कसं.
हा,
हां, किती मुलं तुम्हाला?
दोन आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा.
एक मुलगी एक मुलगा.
हा,
बर.
मारहाण काय कमी होणार साहेब. मो मोहोळला तक्रार दिली, सोलापूरला महिला आयोगला तक्रार दिली.
हं. बरं, तरी काय मदत झाली नाही. सगळीकडे महिला मंडळमध्ये पण दिलो का?
हो, तक्रार दिली की सोलापूरला महिला आंदो महिला मंडळाला सुद्धा तक्रार दिली.
बर.
काय कमीच नाही मारहाण. आता तर नांदवायलाच नको म्हणते, तर तिथं तारीख दिली तर तिथं हजर पण होत नाही. तर
हां.
मग मॅटर तर कसा मिटवायचा? तंटा मुक्ती होईना, कायच नाही. तिथवर येतच नाही तर मालक.
कोण?
मालक तिथं तारखेला येतच नाही तर सोलापूरला
का बरं?
येतच नाही. तर काय पोलीस पाटलालाही फोन करून सांगितलं त्यांनी महिला आयोगमधनं, तरी बी येत नाही. तर
हां.
माझ्याकडे टाइमच नाही म्हणते, फोन कट करून टाकते. तिथला महिला आयोग मधल्या मॅडमनं फोन केला तर बंद करून टाकते फोन.
मग आता तुम्ही कुठे तुमच्या अं, तुमच्या आईच्या घरी असता का कुठे असता?
हा, आईच्या घरी आहे मी. मारहाणच काय कमी होईना.
बर.
खाली जीव जर गेला तरी मारा मारा मारायचं चालूच आहे.
किती दिवस झाला तुमच्या अं, म्हणजे सासवडीमधून गेला तिथून?
माहेरमध्ये दोन महिने झाले येऊन.
दोन महिने झाला का?
हा,
आता दोन्ही मुलं कोणाकडे असतात?
नवऱ्यापाशीच असते ती. लेकरांना सुद्धा माझ्या विरुद्ध भडकावते ती सासून नवरा.
हां. दोन्ही अं, तुमच्याबद्दल भडकवतात का?
हा, लेकरांपर्यंत लेकरांवरती सुद्धा माया, लेकरांची सुद्धा माया कमी करून टाकते तर भडकावून.
बर बर. अच्छा. मग आता काय म्हणतो तुमचा नवरा, नांदवतो म्हणतोय का नाही म्हणतो?
नांदवायला नको म्हणते तर मला बायकोच नको आहे म्हणते, बायकोच नको.
बर. अच्छा, तुमची काय इच्छा, काय मदत करू मी तुम्हाला?
मला नांदायला जायचंय, लेकरांपाशी राहायचंय, पण ती मारहाणच काय कमी होणार साहेब. बरीच प्रतिष्ठित मंडळी गोळा केली, मिटवलं, तरी पण काय मारहाण चालूच आहे.
गावच्या सरपंचाला वगैरे तुम्ही सांगितलं का तिथल्या गावच्या सरपंच तंटामुक्त तुमचा तंटामुक्त तंटामुक्त अध्यक्षांना, तुमच्या तंटामुक्त अध्यक्ष म्हणा, तिथलं पोलीस पाटील म्हणा, गावच्या गाव गावच्या जे सरपंच बावडे सगळ्यांना सांगितलं तिथं गाव लेवलच्या लोकांना?
हो हो, सांगितलं होतं ना. इथं मामाच्या गावचं सरपंच मेले, गावचे सरपंच. हो हो, सांगितलं ना. पोलीस पाटील पर्यंत तक्रार दिली.
गाव लोकल गाव लोकल म्हणजे पुढच्या गावच्या लोकांना
हो हो, सगळी झाली बोलवायची.
बसले होते का सभा सभेमध्ये बसून पण काही झालं नाही म्हटलं?
हो हो, सभेमध्ये बसून मिटवलंय,
हम्म.
तरी पण काय कमी नाही मारहाण.
हम्म. बर.
ती फोनच कट करून टाकते. सोलापूरच्या महिला आयोग मधल्या मॅडम फोन करते त्या, इथं ये बाबा हजर हो म्हणून, तर फोन कट करून टाकतोय त्यांचा.
हम्म. बर, फोन करून टाक, कट करून टाकतो का?
हा,
बर बर बर. अच्छा, ठीक आहे. त्यांचा नंबर आहे का तुमच्या नवऱ्याचा?
होय होय.
सांगा नंबर मला.
नव्याण्णव सत्तर
एक मिनिट हं.
नव्याण्णव सत्तर
अकरा अकरा वन वन
हां.
अडतीस सदतीस.
नाव काय म्हणलं तुमच्या? सत्यवान भो
भानवशे.
सत्यवान भानोशे का?
हा, एकदम खोटं सांगून माणसं गंडवताय बघा ते माणूस.
थांबा थांबा थांबा, त्यांची बाजू ऐकू द्या मला. आता तुमची बाजू ऐकलं, मला त्यांची बाजू ऐकू द्या.
Hello.
Hello,
hello.
Satyavan Bhanose बोलतोय का?
नाही.
कोण आहे?
त्यांचा मुलगा आहे का?
त्यांचा मुलगा आहे का तू?
हं.
बाळा पप्पा कुठे गेले तुझे रे?
आहेत की.
दे की त्यांना फोन दे, बोलायचं दे. ताई तुमचा मुलगा आहे का?
हा हा हा
मुला दोन्ही मुलाला तिथे ठेवलीत का त्यांच्याकडेच?
हा
बरं थांबा. हॅलो, तुम्ही थांबा ताई, तुम्ही बोलू नका काहीच.
हा.
हॅलो.
हां, सत्यवान भानोशे बोलतोय का म्हणलो?
हा.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
सचिन.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बर.
माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या बायकोची.
बर.
काय विषय? नांदवत नाही म्हणे, त्यांना त्रास करताय म्हणे, काय दुसऱ्या बाहेर काय तुमचं काय असं बाहेर म्हणतात त्यांनी काय आहे म्हणून.
हा.
आवाज येत नाही का तुम्हाला?
हा, बोला की.
आवाज येत नाही का म्हणलो तुम्हाला? दोन ते तीन वेळा बोललो, काय आहे? हां
रेंज नाही हो जरा घरातून.
बरं ठीक आहे. सचिन भैया पवार बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप. तुमच्या बायकोची कंप्लेंट आली, त्यांना नांदवत नाही म्हणणे तुम्ही, कुठं बाहेर कुठं काय मॅटर आहे म्हणून असं सांगतात. काय विषय?
हा, काय नाही साहेब, ते काय डोक्यात जरा गोळ्या चालू होत्या.
बर,
हा.
मग डोक्यात गोळ्या चालू आहे ना, त्यांची काळजी करणं, त्यांचं पूर्ण त्यांचं पूर्ण विचार करणं तुमच्याकडे असतं ना. हां,
आहे पंधरा वर्ष झाले सांभाळतो साहेब.
पंधरा वर्ष सांभाळतो ना, आता ह्याच्या पुढं पण सांभाळावंच लागेल ना. कट केलं एक मिनिट थांबा. आज का कट कराल ते?
हॅलो.
हा बोला की, काय म्हणलो?
ते घरच्याला आमच्या आईला मारून गेली पळून इथनं.
बर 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 हां
हा, तिला आहे त्या गोळ्या चालू, त्याला आपण कोंडून ठेवलं, परत पोलिसांनी येऊन नेलं त्यांना घरी.
बर
हा, मग परत तिकडे सासरवाडीला सोडलं होतं.
बर बर बर.
अच्छा, त्यांना असं म्हणणं आहे की बघा माझ्यासोबत नुसता नुसता चांगला व्यवहार करत नाही आई वडील सासरे वगैरे.
काय झालं साहेब, पंधरा वर्ष झाले आम्ही सांभाळतो होतो तिला.
बर बर
काय गोळ्या चालू तिला बारशी हे.
बर बर बर.
मग एवढे दिवस काय आम्ही घेतलो सांभाळून, पण ते आता जास्तच
आता तुम्ही दोन्ही मुलाला सांभाळता म्हणल्यावर त्यांना पण सांभाळायचं ना.
सांभाळतो की अहो. मग काय बा हे करून अवघड आहे ना, घरच्याला मारा लागली तर.
तसं तसं नसते, कसं असतं माहिती का, ऐकून घ्या. आता बायको आणि तुम्ही त्यांच्या नवऱ्या, बरोबर?
हा.
सात जन्माचा तुम्ही फेरा मारून घेतलेला आहे, बरोबर? लग्नात सात जन्म सात जन्म तर सोडा, एक जन्म तर काढा पूर्ण.
अहो घेतलंय की म्हणून तर सांभाळतोय माझी ले.
आता मला सांगा त्यांना त्यांना मानसिक आहे, त्यांच्या ऐकून घ्या, त्यांना मानसिक असू द्या, कुठला तर रोग असू द्या, काय असू द्या, मग काय पण आता मी तुम्ही सांगायला पंधरा वर्ष सांभाळा, मग ह्याच्या पुढे सांभाळायचं दुसरे लोक दत्तक घेतले त्याला.
कसं काढायचं साहेब हो, ते सारखं तक्रार करून जायचं मग. हा. नाही नाही सांभाळणार तर काय आपण काय बरोबर. आता मुलं लग्नाला आली की आपली, त्यांच्यावर काय संस्कार होणार साहेब?
बर बर. मग असं हे गोष्टीसाठी काय करावं लागेल, तुम्ही त्याला एकदा त्या समजून सांगावं लागेल.
अहो लय समजावून सांगून सांगून दमलोय आम्ही. न उलट आमच्यावरच परत केस करून हे केल्यावर कसं हे करायचं?
कुठे केस केली तर?
महिला आयोगकडे केलती, मग परत आम्ही कोर्टात आणले तिला दोन वेळेस लिहून घेऊन आणले आई वडिलाचं त्याच्या भावाकडचं, बाबा हे अशी करते तशी करते.
बर बर. मी त्यांना बोलतो त्यांना बोलतो मी, ऐकून घ्या, ऐकून घ्या राजे.
कोर्टात आणले तिला बाबा काय तिचं. हा
त्यांना ते काय तुमचं ते महिला मंडळाचं काय नसतं एवढं, त्यांना काय लगेच एक अर्ज केलं तर रिटर्न होऊन जाईल ते.
नाही नाही त्याचा नाही विषय हो. आपल्याला बा आता त्याच्यापासून धोकाच आहे ना, कसं सांभाळायचं सांगा बरं.
काय धोका आहे मला सांगा, काय धोका आहे?
अहो तिनं माझ्या जेवणात विष घातलं साहेब दोनदा.
जेवणात विष घातली होती?
हा विचारा तिला गोळ्या आहे.
हो ताई, खरं आहे का गोष्टी?
हा
एक मिनिट. हो ताई, हॅलो,
हा.
खरी गोष्ट आहे का? जेवणात विष घातलं होतं का तुम्ही?
नाही नाही नाही,
मग काय सांगते तुमचा नवरा खोटं बोलतात का?
मी खोटं सांगते तर सगळं. ह्यांनी काय म्हणले, नांदवायला नेतो म्हणले, सह्या द्या म्हणले. सह्या घेतल्या बाहेर हॉटेलमध्ये सह्या घेतल्या आणि ही बाई इडी आहे म्हणून सह्या घेतल्या. रिपोर्ट आई बापाला फसवून मिरजपर्यंत रिपोर्ट आणायला लावले, त्या फाईलला जोडले. ही बाई इडी आहे म्हणून सह्या घेतल्या, मी नांदवतो आता म्हणले. काही नांदवलं वगैरे नाही. मारहाण तेवढी चालू केली फाईल तयार केल्यावर.
तुम्हाला मारले का?
काय फोनवर आहे काय साहेब?
हा, भरपूर मारहाण चालू केली सह्या घेतल्यापासून तर.
हो साहेब.
आणि काय म्हणले आई बापाला म्हणले, हा
तुमच्या मुल तुमच्या एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ओ ताई, तुम्हाला मारहाण करताना तुमचे मुलं होते समोर?
हा
तुम्हाला मारहाण करताना तुमचे मुलं समोर होते का?
हो हो, मुलं समोर असताना मारायला सोडवत असताना
होता की मग मुलगा होता की सासरा होता की.
बरं ठीक आहे, एक मिनिट.
सोडवत असताना मारहाण केली.
ओ दादा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट. ओ हॅलो सत्यवान,
हा हा
हा
एक मिनिट, तुमच्या मुलाला फोन द्या.
श्रेया
नाव काय तुमच्या मुलाचं होतं हे?
श्रेष.
सुरेश. हां बरं. म्यूट केलं वाटतं बघा काय. हॅलो सुरेश.
हा शिकवायला
ए हॅलो सुरेश बाळा, खरं खरं बोल मला, तू कितवीला शाळेला?
हॅलो. हा. दहावीला जातोय.
दहावीला जातो ना. शाळेमध्ये तुला खोटं बोलायला शिकवलेत का? नाही.
नाही.
मग खरं बोलायचं बाळा.
हम्म.
तुझ्या मम्मीला मारताना जे तुझे पप्पा सांगत, तुझे पप्पाचे पप्पा असं मारताना तू समोर होतो का? खरं बोल बाळा, मारले मारलेत का?
हम्म. हम्म.
मारलेत ना?
हम्म.
खरं बोल बाळा, खरं.
हम्म.
मारलेत का?
हम्म.
मग तुझ्या आईची आठवण येत नाही बाळा तुला?
नाही.
का आठवण येत नाही बाळा?
ती राहत नाही नीट.
नीट राहत नाही का? का राहत नाही नीट?
काय बोलते अशी?
म्हणजे काय काय बोलते बाळा?
लोकांची नावं ती घेते, त्या आजीला मारती, शिव्या देते, पप्पाला शिव्या देते.
आजीला मारते का परत? बर. हां, पप्पाला पण देते का?
हम्म.
ताई तुमच्या मुलाची गोष्ट खोटं आहे खरं आहे?
शिकवते ती हो, बाहेरून शिकवते ती, दबावाखाली आणते ती.
शिकवत नाही. एक मिनिट ऐकून घ्या माझं.
मारायला लावलं मला, मुलाला सुद्धा मारायला लावलं चप्पल.
ताई
हा
माझं ऐका तुम्ही. तुम्ही जे बोलताय तुमची एक बाजू सांगताय, तुमचा एक नवरा तुमचं एक बाजू दुसरी बाजू सांगताय. आता तुमचा मुलगा खोटं बोलणार याच्यामध्ये का?
मुलांना शिकवते ती हो, दबावाखाली आणते ती.
बर
हा मारायला मला चप्पल मारायला लावलं.
दबाव असते तर आता इथं माझी बहीण इथं नाही, तिला विचारा.
मला सांगा, ठेवलेल्या बाईला येऊन मारलं, नवऱ्यानं मारलं, सासूला एक एक कानाखाली नाही मारायला लावलं.
बर ठीक आहे. एक मिनिट एक मिनिट हो ताई ताई एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या. तुमच्या मुलांना तुम्हीच जन्म दिलेत ना, दुसरे कोणी जन्म दिलेत ना, तुमचीच लेकर आहेत ना ते.
हा नाही पण संस्कार ती करते ती हो, दबाव आणते.
संस्कार करते ते ऐकून घ्या. ठीक आहे, मी तुमची गोष्ट मी समजून घेतलो, मी तुमची गोष्ट मांडतो बरोबर, मी तुमच्याकडून आहे हो म्हणा.
हा हो.
बाळा एक मिनिट. हॅलो ए बाळा सुरेश, खरं तुमच्या आईची तुला आठवण येते का रे?
हा. नाही.
नाही का रे बाळा?
नाही. तिला राहू द्या तिकडच.
तिकडेच राहू दे, नको.
हम्म.
का रे बाळा?
वैताग आलाय मला इथं भांडणं करायला.
बर, म्हणजे रोज भांडणं करते का घरी येऊन?
चा हा रोज. आणि चालू पण चालू पण तीच करते.
चावते का? अच्छा, चालू पण त्यांनीच करते का?
हा.
हम्म.
इथं शेजारी बी सगळ्यांना माहिती कोण भांडणं करते रोज.
हां
शेजारी बी माहिती सगळ्यांना कोण भांडणं करते रोज.
बर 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 बर. हां, मग आता कसं रे बाळा, मग तुझी आई आहे शेवटी रे बाळा. हां नको
म्हणून राहत तिकडे ती. काय लागत नाही, लागत नाही.
नको, काय गरज नको,
हम्म.
आईची गरज नाही, आईची गरज नको, आईची गरज पडणार नाही का?
हम्म.
होय रे आई बाळा, आई जन्म दिलेली आहे शेवटी, असं नसते बाळा.
हम्म.
हं? ठीक आहे, काय हरकत नाही.
ती नीट राहत नसल्यावर आपण काय करणार?
ठीक आहे, नीट राहत नाही ना, ठीक आहे, तुझ्या वडिलाला फोन दे.
हॅलो सत्यवान, सत्यवानच ना तुमचं?
हा बोला. हा कसला कुठल्या ग्रुपला साहेब तुम्ही? कशी तक्रार काय तुमच्याकडे कशी आली आहे?
हो सांगतो तुम्हाला. तुमचं नाव सत्यनाव सत्यवानच ना?
हा.
टायगर ग्रुप माहीत नाही तुम्हाला का?
नाही हो.
तुम्ही मोहोळचे असून तुम्हाला टायगर ग्रुप माहीत नाही?
<laughs> नाही हो.
बरं ठीक. मी तुम्ही तुम्ही काय काय काम करता तुम्ही?
कशाला आपण आमचं काम आहे आम्हाला.
एक मिनिट, काय काम करता तुम्ही?
अहो ते व्यवसाय दहा पुरा आहे आमची.
ऐकून घ्या, टायगर ग्रुप ऐकून घ्या. आपल्या करमाळा माहिती आहे?
बर हा.
तुमच्या बाजूला करमाळा तालुका.
काय माहिती.
मग ऐकून घ्या, मेन हेड तिथे आपलं बोर्ड तिथे आहे टायगर ग्रुपचं, म्हणजे करमाळ्यामध्ये. तिथून पूर्ण भारतभर आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा सामाजिक काम चालू असतो टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
हा हा.
सामाजिक काम फक्त असे तुमचे मॅटर सांगा, असे भरपूर लोकांचे मॅटर असतात.
अहो काय मॅटर आहे पंधरा वर्ष.
हो, तुमचे पंधरा वर्ष आले मग शेवटी पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, महिला मंडळ, मग शेवटी लास्ट पायरी लोक आमच्याकडे येतात. कळालं?
हा हा
हां, तर आमच्या माध्यमातून जे होईल ते सहकार्य त्यांना करत असतो. आता तुमचं म्हणणं मांडतोय, त्यांनी तुमचे म्हणणं मांडतात.
हा हा हा.
त्यासाठी मी म्हणतो की तुम्हाला नांदवायचं काय करायचं तुम्हाला?
आज लग्न होत तर नाद होत नाही बाबा मी तिला.
कोणाचं लग्न व्हायचं
पोराशींच्या आमच्या.
का हो? ते विचार करा तुम्ही त्यांचं. हां,
विचार केलेला तिचा ते मारायला आम्हाला जीव काय तर औषध घालून.
बर.
हा तिचं तर आमची लेकरं पोरगं ज्यावेळेस लग्न होईल का माझ्या पण त्या सगळ्या नावावर करणार आणि तिला मग सांभाळू ती, नाहीतर मग आपण संन्यास घेणार आहे.
बर बर हां, असं म्हणता का?
हा लग्न होत तर आणत नाही बा तिला.
म्हणजे तुमच्या बायकोवर विश्वासच नाही?
नाही नाही विश्वास संपला ना, पंधरा वर्ष हे करून आपण केले तिला.
पण खरी गोष्ट आहे का हो ताई, तुम्ही विष घातलं होतं का हो?
नाही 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 सर, ती तिथला खेड्यातला नामदेव डॉक्टर आहे ना, ते म्हणले बाईचा मॅटर आहे म्हणल्यावर पोट साफ व्हायच्या गोळ्या गोळ्या खाना म्हणले, म्हणून पोट साफ व्हायच्या गोळ्या दिल्या होत्या, कारण पोटातली गाठ बाहेर निघून जाईल म्हणून. आणि त्या नामदेव डॉक्टरना खोटं सांगून अटक येत्याचं वगैरे सांगून नवऱ्याला माझ्या विरुद्ध भडकावलं. ती पोट साफ व्हायच्या गोळ्या दिल्या होत्या सर मी.
बरं बरं ठीक आहे, राहू द्या राहू द्या. एक मिनिट एक मिनिट शांत राहा तुम्ही, थांबा एक मिनिट शांत राहा. हॅलो, हो हॅलो,
हां.
तुमच्यापाशी आले फोनवर आहेत साहेब?
हो दादा हॅलो, काय म्हणता?
तुमच्यापाशी आले का फोनवर आहेत म्हणलं?
नाही नाही नाही, फोनवर तुम्ही जसं टी व्ही बघता का, आपलं टी व्ही न्यूज वगैरे बघ बघता का, तसं यूट्यूबवर माझे मो मोठे मोठे अकाउंट आहेत ते.
हा.
असे लोकांची अडीअडचण असले तिथे नंबर बघतात आणि अडचणीमधील लोक फोन करतात.
काय करावं तिला अडचण असले तर संसारात बाय असते म्हणजे असं केलं असतं का साहेब?
आता कसं माहिती आहे, शेवटी त्यांच्या जागी तुम्ही राहिला, तुम्ही पण हेच पर्याय बघितला असतो. हं?
अहो मी लेकरा पाय लग्न केलं नाही माहित आहे का? पंधरा वर्षापूर्वीच बाकी हे केलं असतं माहित आहे का ते तिला.
आता तुमच्यापासून आता तुमच्यापासून जाऊन फक्त दोन महिने झाले म्हणून सांगायलेत ना तिने.
अहो दोन महिने त्या पोराचा डबा हाय, त्याचं कसं काय चाललंय हाय, कधी हाय का कधी हा हा हे सुचतंय तिला पोलीस स्टेशनला केस करायची, माझा भाऊ ते असा हाय हाय पैसे देऊन मारायचं नवऱ्याला असलं बोलल्यावर कसं तिला नात वाटेल हो.
बर. ठीक आहे, ऐकून घ्या सत्यनारायणराव, आपण काय करू, एक गोष्ट समक्ष येऊन काय ते विषय मिटवू, ते असं मिटणार.
हा. काय नाही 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 तुम्ही कसा साहेब, मी कोर्टात तिला काय बी करायला तयार आहे. आता तिला पोटगी म्हणलं तर तीन वर्ष पोटगी देईन.
हो मग तेच ना, मी काय म्हणतोय ऐकून तर घ्या माझं.
ते हा
मी का तुम्हाला बळजबरी करतोय का तुम्हाला धमकी देतोय काय बोलतोय का तुम्हाला?
हा, माझ्या जर मग तुम्ही जर बाबा घेत असताना माझी ही जबाबदारी लेकराची तर मी.
हां मग ऐका तर पुढचं, ऐका तर पुढचं माझं राजे.
हा.
एक गोष्ट समक्ष येऊन भेटून गाठून काय आहे ते विषय मिटवू. तुम्ही कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन हेच करत बसणार का तुम्ही?
नाही, मग कोर्टात आणले साहेब तिला मी लेकरा पाय सहा महिन्याचे प्रूफ मागच्या वेळेस.
हो बरोबर आहे दादा. मी काय म्हणतोय आता शेवटी कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन करणार आहे का म्हणलो तुम्ही?
शेवटी आता काय इलाज नाही ना लेकरं म्हणजे आता
मग त्यासाठी म्हणतोय एक एक वेगळा मार्ग असतो आपल्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून. असे हजारो लोकांचे, असे करोडो लोकांचे मॅटर मिटून दिलेले आम्ही.
कसं असतंय
ऐकून तरी घ्या माझं.
मिटवत कसं असतं साहेब, आम्हाला जर मिटवू वाटलं तर मिटत असते, नाही तर मिटत नसते साहेब.
हो तेच म्हणतो ना, नांदायचं ना तुम्ही नांदायचं नसेल तर बघा ते आपण समक्ष भेटतो, भेटून काय ते विषय.
हा नाही, पण तिला मी माझ्या मुलाची लग्न होतं तर नांदवणार नाही बघा.
हो नांदवत नाही ना, काय करू आपण समक्ष भेटून काय ते विषय मार्ग काढून टाकू. ठीक आहे, तुम्हाला करेल फोन मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे. हो ताई, त्यांचं समक्ष काय तुमच्याबद्दल लयच खवळ का तुम्ही?
हां.
खरं विष विष घातलं होतं का?
सांगते तर साहेब, माझ्याकडनं कुत्र्याने काम करून घेऊन जनावराला मारताना चारदा विचार करेल माणूस, खाली मरून तरी पडले तरी मार चालूच आहे वरनं.
मला सांगा, तो एक मिनिट ऐकून एक मिनिट ऐकून घ्या.
मग काम करते आता तरी काढून मारतात आहे मला.
माझं काय म्हणायचं आहे, तो दारू पित नाही बरोबर? दारू न पिता एवढं मारतोय आणि सासू सासरे पण मारतात का?
हा मग कोण काय?
सासू सासरे पण मानता मारतात का?
हा, सासू भांडणं पेटवती, मला मारल्याशिवाय तिचा बोका थंड होत नाही. भांडणं होते म्हणून तिला पोलिसांच्या पकड पाठवली, तिला बी भांडणं करायला लागली.
घाणेरडं घाण शब्द ऐकून घ्या, ऐकून घ्या, घाण शब्द बोलू नका. मारल्याशिवाय तोंड तोंड शांत होत नाही असं बोलू नका. घाण शब्द ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, शांत बसून मी काय करतो, एक दोन दिवसात आपण जाऊ तिथे तुमच्या तुम्ही या तिकडे तुमच्या तुमच्या नवऱ्याचं गाव कुठं?
सत्यवान भांडव सौंदर्य
नाही नाही, गाव गाव कुठं, गावाचं नाव?
सौंदर्य
तिथे जाऊ आपण. तुमचं गाव कुठे आहे?
आष्टी.
आष्टी. गावात जाऊ, त्यांच्या गावात जाऊन मॅटर मिटू. पण एक गोष्टीवर तुम्हाला घेऊन जातो, तिथं भांडणं तंडणं करायचं नाही. माझं जर ऐकत असेल तर घेऊन जातो, तिथे मॅटरमध्ये पडतो, नाहीतर असे भांडणं कसं आता फोनवर जसं आहे तसं करणार असेल तर मी येणार नाही तिथं.
हा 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 हा
हा मॅटर मी घेणार नाही.
हा हा
आपल्याकडून जे काय मार्ग निघेल, जे काय तुम्हाला सहकार्य, जे काय मदत होईल ते करीन मी.
हा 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 लय मारा साहेब, सगळं खोटं सांगते का ही बाई लय मग घेतल्यात काय?
ठीक आहे. अहो राहू द्या हो, ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, एका हाताने टाळी कधी वाजत नसते. ऐकून घ्या. तर त्यांनी खोट
अहो होय म्हणतो, पण काहीतरी कामात फॉल्ट काढायचं आणि मारायचं.
हो बरोबर, समजते समजते. मी तुमची बाजू तुमची बाजूच मांडतोय ना ताई, त्यांची बाजू कुठं मारतोय मी?
हा
तुमचीच बाजू ओढतोय ना मी. मी त्यांची बाजू ओढतोय का? नाही, तुमचीच बाजू ओढतोय ना.
हा हा हा
तुमची बाजू मांडतोय ना त्यांच्यासमोर. तुमची बाजू ओढूनच सांगायला मी, तुमच्याकडूनच सांगतोय, त्यांच्याकडूनच दबाव टाकायला मी त्यांना.
हा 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 हा
आता तुम्ही शेवटी पर्याय, तुम्हाला दुसरा काही पर्याय नाही म्हणून माझ्याकडे आलो, बरोबर?
हा हा हा.
करतो माझ्याकडून जे काही होईल ते सहकार्य करतो.
अहो तुम्ही मग लग्न झालं झालं सांगायचं पटत नाही, नको आहे नांदवायला.
हो हो बरोबर असते ते, ऐकून घ्या.
आता लेकरं लग्नाला आली.
बरोबर बरोबर, ऐकून घ्या, करतो मदत मी. थांबा जरा. आता माझ्याकडून जे होईल ते समक्ष फोनवर बोललो ना मी. आता पुढं तिथं गावात जाऊन मदत करू. ठीक आहे.
हा.